LokmangalFoundationची अन्नपूर्णा योजना ही गरजू आणि निराधार लोकांना अन्न सुरक्षा देणारा एक सामाजिक उपक्रम आहे. या योजनेअंतर्गत ज्यांना अन्न कमवता येत नाही अशा गरीब व वृद्धांना दोन वेळचा जेवणाचा डबा नियमितपणे पुरवला जातो. या योजनेची सुरुवात 2013 पासून झाली असून आजपर्यंत जवळजवळ 15,11,730 जेवणाचे डबे नियमितपणे देण्यात आले. या योजनेत अन्न हे पूर्ण ब्रह्म या वचनाला मानून दररोज भोजनाची पूजाही केली जाते आणि या योजनेत गरजू लोकांसाठी अन्नदान करण्याची संधी आहे. सोलापुरातील नीलकंठेश्वर प्रशाला, महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद व LokmangalFoundation यांच्या वतीनं आयोजित एक मूठ धान्य उपक्रमाला प्रशालेतील 700 विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. प्रशालेच्या मुख्याध्यापिका अडके मॅडम यांनी या उपक्रमाचे महत्त्व सांगितले. LokmangalFoundationचे मारुती तोडकर यांनी विद्यार्थ्यांना गरीब, निराधार आजी आजोबांसाठी मदत करण्याचे आवाहन केले. प्रशालेतील 700 विद्यार्थ्यांनी 2 पोती धान्य जमा केले. या उपक्रमासाठी प्रशालेतील आप्पासाहेब मोठे व सर्व शिक्षक वृंद यांचे सहकार्य लाभले, अशी माहिती शिक्षक परिषदेचे कार्यालय मंत्री नवनाथ नाईकवाडी यांनी दिली.